आज आपण चाललो आहे रेवकोंडीवर. आपल्या गावापासून जवळपास चाळीस पंचेचाळीस मिनिटं लागतात. पाकर अरण्यातून जाण्याऐवजी आम्ही गायरानातून जाण्याचं ठरवलं. हा मार्ग अधिक लवकर पोहोचवणारा आणि रोमांचक होता, त्यामुळे वाटेत थोडा थकवा जाणवणार होता. नियमित भटकंती करणाऱ्याला तीस ते पस्तीस मिनिटांमध्ये सहज पार होणारा मार्ग आहे. या प्रवासात खलाटीला पार करून आम्ही नदीलगत पुढे सरकत होतो.
आता आम्ही प्रवास सुरू करून जवळपास वीस पंचवीस मिनिटं झालेत. आता आम्ही आलोत आमच्या नदीच्या वरच्या पट्ट्यात.
काही दशकांआधी जिवंत असलेली वाट तुडवत पुन्हा जिवंत करत होतो. या अरण्याची आठवण म्हणून आम्ही काही फोटो सुद्धा काढले. खरं सांगू तर भटकंतीसाठी आपण जेव्हा जातो तेव्हा आपल्याला ना मागचा विचार असतो ना पुढचा, आपल्याला त्या प्रसंगाचा विचार असतो. त्यामुळे आपला प्रवास कितीही खडतर असला तरी त्यात आपल्याला समाधान लाभते. आपल्या आयुष्याचं सुद्धा तसंच असतं. ही रेवकुंड आहे. बलाढ्य जलप्रवाहामुळे एका खालोखाल असे सात जलकुंड तयार केलेले हे सुंदर ठिकाण आहे. प्रसन्न वाटणाऱ्या या प्रवाहात स्वतःलाही प्रवाहित करून आम्ही इंद्रदेवाचे आभार मानले. त्यानंतर भोजन करून आम्ही परतीचा मार्ग गाठला. प्रशस्त साधनांच्या या जमान्यात आपण जेव्हा विना साधन प्रवास करतो तेव्हा आपण कदाचित स्वतःला सापडतो असं मला वाटतं. आजचा व्लॉग आपल्याला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया नवीन व्लॉगमध्ये.